नगर परिषदेची जी सार्वत्रिक निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचं संपूर्ण पॅनल होतं. पार्टीने मला नगराध्यक्षपदासाठी संधी दिलेली होती. त्याचबरोबर 21 नगरसेवक पदाच्या जागा होत्या. त्यापैकी नगराध्यक्ष पदाला मी स्वतः आणि 21 जागांपैकी 16 जागांवरती, 16 ना 15, 15 जागांवरती भारतीय जनता पार्टीचा विजय झालेला आहे. विजयाचा आनंद नक्की आहे, परंतु देवळालीकरांनी आमच्यावर विश्वास दाखवताना कदाचित मी त्या विश्वासास कुठेतरी कमी पडलो, म्हणून कदाचित 5 जागांवर तो पराभव पत्करावा लागला. तरी जो काही विजय झालेला आहे नगराध्यक्ष पदासाठी आणि 15 जागांसाठी जो काही विजय मिळवलेला आहे, तो विजय मी माझ्या भारतीय जनता पार्टीच्या माझ्या सर्व सहकार्यांचं यश आहे हे जाहीर करतो. आणि जो काही पराभव आम्हाला काही जागांवरती पत्करावा लागला, ते कदाचित मी स्वतः कुठेतरी कमी पडलो, पार्टी म्हणून मी कमी पडलो, त्यामुळे तो पराभव आम्हाला स्वीकारावा लागला. परंतु हे सगळं होत असताना देवळालीच्या सर्व मतदारांनी जो काही विश्वास भारतीय जनता पार्टीवर दाखवलेला आहे, याबद्दल मी नतमस्तक होऊन माझ्या सर्व गावकऱ्यांचे, आमच्या सर्व मतदारांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.